अनुष्का पाटोळे मृत्यू प्रकरणाची सखोल व निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी वरोरा येथे मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली मागणी. लातूर येथील भारत सरकारद्वारा संचालित जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारी अनुष्का पाटोळे, वर्ग सहावी या विद्यार्थिनीच्या संशयास्पद मृत्यूच्या घटनेने राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणाची सखोल व निष्पक्ष व जलद गतीने चौकशी करण्यात यावी, अशी मागणी मुख्यमंत्री maharashtra राज्य यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी रविवारी ही घटना घडली. शालेय प्रशासनाने अनुष्काने आत्महत्या केल्याचे सांगितले असले तरी अनेक संशयास्पद बाबी दुर्लक्षित केल्या गेल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणात काही बाबी उघडपणे घातपाताची शक्यता दर्शवित असून शालेय प्रशासनावर प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला आहे. निवेदनात असे म्हटले आहे की जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस प्रशासन या गंभीर घटनेकडे उदासीनतेने पाहत आहेत, जे अत्यंत खेदजनक आहे. जर तपास यंत्रणा एवढी निष्क्रिय असेल तर हे प्रकरण आत्महत्येचे नसून घातपाताचे असल्याचा संशय अधिक बळावतो. या प्रकरणात लिप्त असलेल्या गुन्हेगारांना कोणाच्या तरी पाठबळाने वाचवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचेही नमूद करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे केंद्र आणि राज्य शासनाच्या बेटी बचाव बेटी पढाव तसेच नारी सशक्तीकरण यासारख्या योजना प्रत्यक्षात कितपत प्रभावीपणे राबवल्या जातात, याबाबतही या घटनेने प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. निवेदनात पुढे नमूद केले आहे की या घटनेची सखोल व निष्पक्ष चौकशी करून गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्यात यावी. आरोपींना पाठबळ देणारे किंवा तपासात कसूर करणारे अधिकारी, कर्मचारी यांनाही सहआरोपी ठरवून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच दोषी पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून निष्पाप अनुष्काला न्याय मिळावा, अशी मागणी करण्यात आली आहे.
हे प्रकरण म्हणजे दिनांक 4/1/26 रोज सोमवारला घडलेलं आहे आणि भारत सरकारद्वारा संचालित जे जवाहर नवोदय विद्यालय असते, त्या शाळेमध्ये वर्ग सहावीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी जी अनुष्का पटोळे आहे, तिचा संशयास्पद अवस्थेमध्ये मृत्यू झालेला आहे. खरं तर शालेय प्रशासनाने या मुलीने आत्महत्या केली आहे असं सांगून हे प्रकरण दडपण्याचा पुरजोरपणे प्रयत्न केलेला आहे. परंतु काही अशा बाबी निदर्शनास आलेल्या आहेत की ही आत्महत्या नसून ते प्रकरण घातपाताचं आहे. चौकशीमध्ये या बाबींकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचं आढळलेलं आहे आणि म्हणून तपास यंत्रणेला शालेय प्रशासनाने यामध्ये हे प्रकरण दडपण्याचा जो पुरजोरपणे प्रयत्न केलेला आहे, आणि शाळेमध्ये जेव्हा आईवडील पालक हे मुलींना शिकवण्यासाठी पाठवतात तेव्हा ही जबाबदारी संपूर्ण त्या शाळेची, त्या प्रशासनाची असते, त्यांच्या आरोग्याची, त्यांच्या शिक्षणाची सर्वतोपरीनं काळजी घेण्याची. यामध्ये कुठेतरी चूक आढळून आलेली आहे आणि हे प्रकरण यामध्ये जे कोणी आरोपी असतील या आरोपींना ज्यांनी कोणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला असेल त्या सर्वांची सखोलपणे चौकशी व्हावी, निष्पक्षपणे व्हावी आणि ती जलद गतीने व्हावी अशी आमची मागणी आहे. आणि या प्रकरणाच्या गुन्हेगारांना जे कोणी पाठीशी घातलेलं असेल ते यंत्रणा कोणती असो, पोलीस यंत्रणा असो, शालेय प्रशासन असो, अधिकारी कर्मचारी असतील, यांच्यावर सुद्धा सह आरोपी म्हणून खटला दाखल करण्यात यावा ही आमची मागणी आहे. आणि ह्या मागणीचं निवेदन आम्ही आज माननीय तहसीलदार वरोरा तहसील कार्यालय यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही देत आहोत. आणि आमच्या या निवेदनाची दखल घेऊन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निष्पक्षपणे जलदगतीने चौकशी करून अनुष्काला न्याय द्यावा ही आमची विनंती आहे.
आणि तिचा एक प्रकारे खून करण्यात आलेला आहे. तेव्हा ती शासन प्रशासनाद्वारे व पोलीसच्या मार्फत योग्य ती कारवाई करून त्या प्रशासनावर, त्या कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करावा आणि फास्ट ट्रॅकमध्ये हे प्रकरण नेऊन त्यांना योग्य तो न्याय द्यावा व कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी अशी आमच्या वतीने त्यांना मागणी आहे. तहसीलदाराच्या मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना हे निवेदन पाठवत आहोत. हे याकरिता की या माध्यमातून प्रशासनाने त्या तिथल्या शाळे प्रशासनावर दबाव आणून, मुख्यमंत्र्यांनी दबाव आणून योग्य ती कारवाई करावी हीच आमची मागणी आहे. तेव्हा योग्य ती कारवाई करण्यात यावी. असं.